हॅलो, हाय, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही पुण्याला निघालो आहोत. गावाकडची यात्रा करून आता पुणे सिटीत चाललेलो आहोत. तिकडे माझ्या आई आहे, माहेरी चाललेलो आहोत. चला तर मग तुम्ही पण आता आमच्यासोबत पुण्याला चला. तर इथे जाताना साताऱ्यामध्ये फेमस आहे आपलं कंदी पेढे साताऱ्याचे, तर ते घेण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. काका पेढेवाला हे मोठं शॉप आहे आणि तर आम्ही आता साताऱ्यात आहोत, तर तिथून म्हणले की आपण इथून पेढे घेऊया. तर पाहू शकता खूप मोठा शॉप आहे आणि हे तुम्ही पाहू शकता समोर हे कंदी पेढे आहेत. ते कंदी पेढे आम्ही आता घेणार आणि त्यानंतर पुढील प्रवासाला लागणार आहोत. खूप व्हरायटी आहे यामध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे पेढे आहेत तिथे, बर्फी आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. तर खास करून फेमस आहे कंदी पेढे आणि इथे पाहू शकता हा कलाकंद आहे बनवलेला. त्यानंतर आमच्या सान्विका तर प्रवासात जास्त काही खात नाही, त्यामुळे इथे तिच्यासाठी आम्ही दोघींसाठी स्ट्रॉबेरी ज्यूस घेतला आहे. मी पण घेतला आहे आणि तिच्यासाठी पण स्ट्रॉबेरी ज्यूस घेतलेला आहे, कारण तिला स्ट्रॉबेरी खूप आवडते, तर तिने स्ट्रॉबेरी ज्यूस इथून घेतलेला आहे. दक्षबाळ पण थोडा थोडा पेतो मध्ये मध्ये. चला तर आता आम्ही निघणार आहोत साताऱ्याहून, आता पुढे निघणार आहोत आणि प्रवासाला सुरुवात करणार आहोत. लवकरात लवकर आम्हाला घरी पोहोचायचं आहे. तिथे पाहू शकता दक्षबाळा तुम्हाला हाय करत आहे. संध्याकाळचा टाईम व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सान्विका आहे ती झोपलेली आहे. ती प्रवासात जास्त करून झोपत असते, कारण तिला वॉमिटिंग खूप होते, त्यामुळे जास्त करून ती प्रवासात जागी नसते, झोपूनच असते. दक्षबाळाला अजिबात कुठलाही त्रास होत नाही, तो प्रवासात खूप खुश असतो आणि त्याला गाडी म्हटलं की खूप आवडतं. तिथे पाहू शकता सान्विका झोपलेली आहे, माझ्याच मांडीवर झोपलेली आणि एका बाजूने दक्ष थांबलेला आहे. तर आम्ही लवकरात लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करणार.
तर आता आम्ही शिक्रापूरला येऊन पोहोचलेलो आहोत. हे शिक्रापूर ग्रामपंचायत आहे तेही. चला तर आता घर लवकर जवळ आलेलं आहे. पप्पांना मी फोन केलेला आहे की आम्ही जवळ आलेलो. तिथे पाहू शकता, इथे पुढे आम्ही आता आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर ही मलटण फाटा आहे, तिथून आतमध्ये गाडी घेतलेली आहे. आणि इथे कडानी बाजूने दुकानं खूप आहेत, खूप मोठमोठे गाळे आहेत. इथेच बाजूला आमचे पण दुकान आहेत, पप्पांचे दोन दुकान आहे शेजारी शेजारी. तिथे पाहू शकता पुढे पप्पा आहेत, गाडी घेऊन आहेत, छोटी टू व्हीलर घेऊन आलेले आहेत. त्यांच्या मागोमाग आम्ही आता ही गाडी घेऊन चाललेलो आहोत. तर लवकरच आता घरी पोहोचणार आहोत. खूप उशीर झालेला आहे, मे बी 11:15 तरी वाजलेले आहेत रात्रीचे. ते पाहू शकता दत्त मंदिर आहे, खूप मोठे मंदिर आहे ते. तर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इथं आता गाडीतून उतरले. दक्षबाळ लगेच अण्णाबाबांकडे गेले. सर्वजण माझ्या पप्पांना अण्णाबाबा म्हणतात, सगळे लहान मुले. पाहू शकता मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि सर्व बाजूने गेट लावलेला आहे. आता आम्ही घरी जाणार आहोत आणि त्यानंतर जेवण वगैरे करणार आणि नेक्स्ट डेलाच तुमच्याशी मग व्हिडिओ मी शेअर करेल, कारण खूप उशीर पण झालेला आहे. ते आतल्या बाजूला घर आहे आईचं, तिथे पाहू शकता आई माझी आहे. आई खूप साधी सिंपल आहे, पण खूप प्रेमळ पण आहे. तर आता आम्ही इथे घरी पोहोचलेलो आहोत आणि दक्ष लगेच अण्णाबाबाकडे आणि आईकडे गेलेला आहे. तर आईने ते त्याला पहिल्यांदाच आता 4 महिन्याचा असताना पाहिला होता तिथून आले त्यावेळेस, तर पूर्ण 1.5 वर्षाचं झालेलं आहे. तर हे आहे आईचं घर. रेंटने इथे राहतात आणि इथे माझी बहीण आलेली आहे खास करून, तिला माहिती आहे मी येणार आहे भेटायला म्हणून. ते झोपलेले आहेत, कारण गावकडे लवकर झोपली जातात. चला तर आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.